सरकार विरोधी पक्षनेत्याला का घाबरते, उद्धव ठाकरेंचा सवाल. कायदे दाखवत असाल तर उपमुख्यमंत्रीपद तत्काळ रद्द करा, ठाकरेंचा टोला. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाकडून भारतातील प्रवासासाठी दर निश्चित. सर्व विमान कंपन्यांना ठरवून दिलेल्या किमतीत तिकीट भाडं घ्यावं लागणार. 500 किलोमीटरपर्यंतच्या प्रवासासाठी 7,500 रुपये दर. राज्यात महाविकास आघाडी म्हणूनच लढा, शरद पवारांच्या पक्षातील सर्व जिल्हाध्यक्षांना सूचना. तर पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत, पवारांच्या भेटीनंतर प्रशांत जगताप यांची माहिती. दिल्लीमधल्या लग्न सोहळ्यामध्ये पंतप्रधान मोदी आणि अमित ठाकरेंचं एकत्र फोटो सेशन. अमित ठाकरेंच्या मेहुण्याच्या लग्नामध्ये मोदींची उपस्थिती. राज ठाकरेंची मोदींसोबत भेट झाल्याची शक्यता. चैत्यभूमीकडे जाणाऱ्या अनुयायांच्या रिक्षा पोलिसांनी अडवल्यानं तणाव. तब्बल 3 तास अनुयायांनी चुनाभट्टी सायन मार्ग अडवला. रिक्षा सोडल्यानंतर आंदोलन मागे. नाशिकच्या तपोवनमधील वृक्षतोडी विरोधात मनसे मैदानात अमेय खोपकरांच्या उपस्थितीमध्ये मनसे चित्रपट कामगार सेनेचं आंदोलन. अभिनेता संतोष जुवेकरसह अनेक कलाकारांची हजेरी. विमानसेवा विस्कळीत झाल्यानं विशेष रेल्वे गाड्या सोडल्या जाणार. मध्य रेल्वेकडनं पुणे ते बंगळुरू विशेष गाड्या चालवण्यात येणार. बंगळुरू आणि चेन्नईला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त असल्याने निर्णय. मद्यधुंद शिक्षकाचं शाळेत विद्यार्थ्यांसमोर गैरवर्तन. नांदेडच्या माहूर तालुक्यातील शेकापूर गावातली घटना. शिक्षकावर काय कारवाई करण्याची गावकऱ्यांची मागणी. जळगाव जामोद बस स्थानकावरनं 3 मुली बेपत्ता. क्लासला जाण्यासाठी निघालेल्या तिन्ही मुली घरी परतल्याच नाहीत. पालकांची पोलिसांकडे तक्रार दाखल. सोलापूर धुळे महामार्गावरती धूम स्टाईल लूटमार. चालत्या गाडीतनं धूम स्टाईलनं होत आहेत चोऱ्या. ट्रॅव्हल्समधील बॅग लंपास करण्याच्या घटना वाढल्या. बीडमधील पोलीस दल अलर्ट मोडवर. प्रवाशांनीही खबरदारी घेण्याचं पोलीस प्रशासनाचं आवाहन. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूरमध्ये भीषण अपघात. भरधाव कारची ट्रकला पाठीमागून धडक. कारमधील 2 तरुणांचा जागीच मृत्यू. प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल महिलेला चाचणी न करता रक्त चढवल्यानं मृत्यू. पंढरपूरमधील खासगी रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. रक्तसंकलन केंद्र चालकाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. चैत्यभूमीवरती उसळला भीमसागर. राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रकाश आंबेडकरांकडून महामानवाला अभिवादन. पंतप्रधान मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. दिल्लीतल्या संसद भवन परिसरामध्ये बाबासाहेबांना वंदन. लग्न पुढे ढकलल्यानंतर स्मृती मंधानाची सोशल मीडियावरती पहिली पोस्ट. शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये साखरपुड्याची अंगठी गायब. स्मृती आणि पलाशच्या लग्नाबाबतचा सस्पेन्स अद्यापही कायम. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना फिफाचा शांतता पुरस्कार. 2026च्या विश्वचषक स्पर्धेच्या ड्रॉमध्ये पुरस्कार प्रदान.